नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ऑटोकिंग कार केअर मध्ये.
तर 2004चं मॉडेल S11 classic मध्ये कन्वर्ट करण्यासाठी आपल्याकडे आलेलं होतं.
गाडीचं काम आज पूर्ण झालेलं आहे. गाडी आपण आज कस्टमरला डिलिव्हर करतोय. तर गाडीमध्ये काय काय चेंजेस केलेले आहे हे तुम्हाला मी दाखवतो. मित्रांनो, 2006ची गाडी म्हटल्यावर खूप जुनी असते, त्याला कन्वर्ट करण्यासाठी खूप काही चेंजेस करावे लागतात. तर प्रथम त्याच्यामध्ये आपण headlight, bumper, DRL, fog lamp, grill या गोष्टी चेंजेस केलेल्या आहे. बोनेट चेंज केलेलं आहे, फेंडर चेंज केलेले आहे, फेंडर खूप चेंज केलेले आहे आणि 17 इंची आलाय आणि टायर जे ओरिजिनल क्लासिकला असतात ते आपण इन्स्टॉल केलेले आहे. मिरर चेंज केलेले आहे, डोअर क्लायडिंग चेंज केलेले आहे, डोअर हँडल चेंज केलेले आहे. बॅक प्रोफाईलचा विचार करता आपण बॅक प्रोफाईलमध्ये जे टेल लाईट खूप कॉम्प्लिकेटेड असतं 2006च्या मॉडेलमध्ये कन्वर्ट करण्यासाठी, त्याचं फिनिशिंग आणि गॅप आपण पूर्ण एकदम कंप्लीट केलेला आहे. आणि टेल लाईटची फिनिशिंग आणि हा जो गॅप असतो हा किती कंप्लीट आलेला आहे तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण पूर्ण डिक्की चेंज केलेली आहे, वायपर चेंज केलेलं आहे, रिअर बंपर चेंज केलेलं आहे आणि जी लोगो प्लेट असते ती आपण हिला थोडी लेटेस्ट लावलेली आहे LED वाली.
तर मित्रांनो, 2005च्या गाडीमध्ये आपण इंटेरियर पण पूर्ण चेंज केलेलं आहे. त्यामध्ये आपण स्टिअरिंग व्हील चेंज केलेलं आहे, एअरबॅग न्यू लोगोची बसवलेली आहे. S11चं जे मीटर आहे ते आपण यामध्ये इन्स्टॉल केलेलं आहे. डॅशबोर्ड जो आहे नवीन तो इन्स्टॉल केलेला आहे. डायमंड स्क्रीन आपण याच्यामध्ये इन्स्टॉल केलेली आहे. गिअर कन्सोल तुम्ही बघू शकता आणि गिअर नॉब पण आपण S11चा लावलेला आहे. त्यानंतर इंटेरियरमध्ये जे काम झालेलं आहे, शीट कव्हर असेल, फ्लोरिंग असेल, रूफ असेल, ते पूर्ण काम तुम्ही बघू शकता, एकदम छान पद्धतीने पूर्ण केलेलं आहे.
मित्रांनो, तुम्हाला पण अशी गाडी जर बनवायची असेल तर एक वेळेस तुम्ही ऑटोकिंग कार केअरला अवश्य भेट द्या आणि आपली गाडी बनवून घ्या. धन्यवाद.
हा, जाऊ.